जातील.
तू
माझं कमरेश मध्ये गोल्या.
बर, कधी करायचं लग्न?
उद्या.
हा?
उद्या.
तुझं?
उद्या.
पोरगी कुठली?
अं, गावातली.
गावातली. तुझं?
माझं गौतम
कुठली गौतमी?
पाटील.
गौतमी पाटील सोबत लग्न करणार? बर, काय गौतमी पाटील कोण आहे माहिती आहे तुला?
नाचणारी बाई.
हा, मग तिच्यासोबत लग्न करणार? बर, काय तिचं गौतमी पाटीलचं काय आवडतं तुला?
नाचणं.
कसं? पोरगी कुठली? तुझं?
माझं गौतम
कुठली गौतमी?
पाटील.
गौतमी पाटील सोबत लग्न करणार? बर, काय गौतमी पाटील कोण आहे माहिती आहे तुला?
नाचणारी बाई.
हा, मग तिच्यासोबत लग्न करणार? बर, काय तिचं गौतमी पाटीलचं काय आवडतं तुला?
नाचणं.
कसं?